की मतं मागताना छत्रपतींचं नाव घेतात, मात्र माफी मागताना तुमचे ओठ कशी त्या ठिकाणी उघडत नाही. याचा हो की छत्रपती शिवरायांचा केवळ पुतळा कोसळला नाही तर आमचं दैवत त्या ठिकाणी कोसळलं आहे. आणि ज्या राजा
मालवण येथील शिवरायांचा पुतळा अवघ्या आठ महिन्यानंतर कोसळल्यानंतर संबंध राज्यभरात अ, शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. ठिकठिकाणी अ, या घटनेचा निषेध निषेध व्यक्त होत असताना आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून व शिवप्रेमीच्या माध्यमातून या ठिकाणी राज्य सरकारचा अंत्ययात्रा काढण्यात आली. मा- यावर बोलण्यासाठी माजी खासदार उन्मेष पाटील आपल्यासोबत. दादा, काय सांगा, राज्य सरकारचा आज आपण अ, अंत्ययात्रा काढण्यात आली?
खेद याचा वाटतो की छत्रपती शिवरायांचा केवळ पुतळा कोसळला नाही तर आमचं दैवत त्या ठिकाणी कोसळलं आहे. आणि ज्या राजानं अठरा पगड जाती, बारा बलुतेदार, जात वर्ण भेद बाजूला ठेवून स्वराज्याची प्रेरणा देऊन खऱ्या अर्थानं तरुण पिढीला प्रेरणा देत असणारे आमचं दैवत कोसळत असताना त्यामागे केवळ भ्रष्टाचाराची विष्ठा नाही तर प्रतिकृती किंवा पुतळा तयार करत असताना त्या ठिकाणी ठेवलेली विकृती ही कृष्णा कुलकर्ण्याची अवलाद हे राज्य सरकार आहे, याचा खेद त्या ठिकाणी जास्त वाटतोय. आम्हाला खंत वाटते की पुतळा निर्माण करत असताना कपाळावर जी खूण त्या ठिकाणी ठेवून हा आपटे, हा हरामखोर, हा जातीवादी, हा विकृत छत्रपतींचा ज्या पद्धतीने प्रतिमा तयार करण्याचा प्रयत्न करतो, याच्या मागे कोण नक्की त्या ठिकाणी आमच्या या राज्यातले राज्यकर्ते की जे छत्रपतींचा विचार त्या ठिकाणी लपू आणि त्या ठिकाणी दाबू पाहत आहेत, त्याचा निषेध आम्ही करतो. आणि म्हणून आपण बघतोय की नऊ नऊ महिन्यामध्ये आम्ही ते छत्रपती शिवाजी महाराजांचं दैवत उभारताना आम्हाला तीन तीन वर्ष लागतात, नियमाव त्या ठिकाणी नियमावली असते. इथे पंतप्रधानांच्या हातान लोकसभेच्या आधी मतदानाची झोळी पसरवायची म्हणून तुम्ही छत्रपतींच्या पुतळ्याच्यासाठी नियम बाजूला ठेवून कला संचालनालय त्या ठिकाणी चीफ आर्किटेक्ट छत्रपती संभाजीराजेंनी लक्षामध्ये आणून दिली बाब, खासदार विनायक राऊतांनी लक्षामध्ये आणून दिली बाब, तरी तुम्ही दुर्लक्ष करून छत्रपतींचा पुतळा कोसळण्यापर्यंतची वाट बघतात आणि त्या ठिकाणी भ्रष्टाचार करून शेण खात असताना आज आपण बघतोय याचा आज प्रतिकात्मक समाजापुढे चित्र उभं राहते की एका बाजूला संसद गळते, दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी आपण बघतो राम मंदिर गळतंय, तिसऱ्या बाजूला वंदे भारतचा गाजावाजा करताना छत्री घेऊन रेल्वेत प्रवास करावा लागते ती गळते, चौथ्या बाजूला भारत मंडपम देशातला सर्वात मोठा मंडप ज्याचं एक्झिबिशन सेंटर म्हणून ते उघडतोय, पाचव्या बाजूला छत्रपती कोसळत असतील तर मला असं वाटतं या राज्यकर्त्यांना आता हद्दपार करून ही प्रवृत्ती ठेचण्याचं काम आपण केलं पाहिजे. केवळ पुतळा बनवणारा आपटे त्या ठिकाणी त्याला फाशी देऊन चालणार नाही, पुतळ्याला ठे निविदा देणाऱ्यांना त्या ठिकाणी अडकून चालणार नाही. तर ही प्रवृत्ती जी महाराष्ट्रावर राज्य करून इतिहास लपवू पाहते, तरुण पिढीचे माथे भडकवून त्या महाराष्ट्र शांत करू पाहत आहेत. आणि खेद याचा वाटतो की मतं मागताना छत्रपतींचं नाव घेतात, मात्र माफी मागताना तुमचे ओठ कशी त्या ठिकाणी उघडत नाही याचा जास्त खंत महाराष्ट्रानं आणि अशा या भडव्यांपासून हा महाराष्ट्र जर संरक्षित करायचा असेल तर त्या ठिकाणी विचाराच्या त्या ठिकाणी आचरण करत छत्रपतींचा विचार रुजवत याचा अंत्यसंस्कार राज्य सरकारचा केला पाहिजे. आणि म्हणून शिवप्रेमी आणि विचारी संघटनेच्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज या ठिकाणी अंत्यसंस्कार आम्ही करतोय.
दादा, जी काही घटना झाली झाली आहे त्याची अ, दिलगिरी व्यक्त कर करत पंतप्रधानांनी अ, म्हणजे अ, जनतेची माफी देखील मागितली आहे, तरी विरोधक अ, राजकारण करताय असा आरोप होतोय.
हे बघा, मी छोटासा कार्यकर्ता आहे, पण पंतप्रधान तुम्ही माफी मागून चालणार नाही. संसद गळते, हा तुम्ही त्या ठिकाणी राम मंदिर गळतंय, तुम्ही भ्रष्टाचाराची कीळ लावली, तुम्ही पीएमओ नाही त्या चौकशा करतात, मग नऊ महिन्यात चुकीच्या पद्धतीने जो पुतळ्याचं उद्घाटन करताना तुम्हाला कशा पद्धतीने तुमच्या पीएमओने तुम्हाला अहवाल दिला नाही, मग तुम्ही देखील मतांचं राजकारण करत असाल तर पंतप्रधानांचा खरा मुखवटा समोर येतोय की तुम्ही छत्रपती किंवा या देशावर महाराष्ट्रावर प्रेम करत नाही, तर मतांच्या राजकारणासाठी तुम्ही छत्रपतींचं त्या ठिकाणी पुतळ्याचं भूमिपूजन आणि लोकार्पण केलं, ही पण बाब आज लक्षामध्ये याचा खेद आम्हाला वाटतो. आणि माफी मागून चालणार नाही, यांना हद्दपार केलं पाहिजे. शेतकरी आत्महत्या करतोय, शिवप्रेमींना तुडवलं जातंय, शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी पाडला जातोय, चुकीचा इतिहास विकृत पुढे आणला जातोय आणि शिवाय ती नारायण राणेसारखी अवलाद हरामखोर त्या ठिकाणी जाऊन म्हणतात काय बिघडलं, हा आणि आज बलात्काराच्या घटना बदलापूर सारख्या ठिकाणी घडत असताना तो या ठिकाणी त्याला फाशी नाही. आणि आज आम्ही बघतोय सर्वसामान्य कार्यकर्त्यांना आम्हाला आज नोटिसा दिल्या आंदोलन करत असताना सगळ्यांना नोटिसा आल्या, महाराष्ट्रामध्ये अशांतता होता कामा नये. अरे हरामखोरांनो, महाराष्ट्र तुम्ही अशांत केला आहे, तुम्ही या महाराष्ट्राची शांतता भंग केली आहे, म्हणून आज राज्य सरकारचं अंत्यसंस्कार आम्ही त्या ठिकाणी आज केला आहे.
ओके, तर अ, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष देखील आपल्यासोबत आहे. बापू, काय सांगाल, आज आज, अ, राज्य सरकारचा प्रतिकात्मक अ, अंत्ययात्रा काढण्यात आली?
या ठिकाणी शिवप्रेमींच्या वतीने जी अंत्ययात्रा काढण्यात आली, मोठा प्रतिसाद आणि शिवप्रेमींचा राग त्या ठिकाणी जनतेच्या मनातून या ठिकाणी व्यक्त झालेला आहे. मी या ठिकाणी सांगेल की आपल्या पूर्वजांचा एखादी फोटो पडला तरी त्या ठिकाणी रात्रभर आपण अस्वस्थ होतो. इथं तर उभ्या महाराष्ट्राचा बाप, स्वराज्याचा निर्माता छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा धाडकन कोसळून पडतो, महाराष्ट्राचा स्वाभिमान कोसळून पडलेला आहे. आणि म्हणून हे कृत्य जाणून बुजून त्या ठिकाणी आपटेला काम दिलं गेलं, त्या आपटे सहित जाणून बुजून काम देणाऱ्या विकृत मनोवृत्तीला या ठिकाणी स्वराज्यद्रोह तथा पर्यायाने देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला झाला पाहिजे, ही माझी प्रमुख मागणी आहे या ठिकाणी.
ओके, जे अ, शिवरायांचा जो संकल्प काय आहे ते आपटे त्या जे काही या संबंधित जे काही अ, गुन्हेगार असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशा प्रकारची मागणी या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून करण्यात आली आहे. The news किडासाठी मी जीवन चव्हाण, चाळीसगाव जळगाव.